नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बास्केट ब्रिज आणि इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेवरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतलं वातावरण तापलं. खासदार dhananjay mahadik आणि आमदार प्रकाश आवाडेंनी घेतली आक्रमक भूमिका. ऊस पिकावर औषध फवारणी करताना विद्युत तार अंगावर पडून शॉक लागल्यानं त्रेचाळीस वर्षीय सुनील शिंदे या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. नागाव जवळची दुर्घटना. पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक बेकायदेशीर आणि अवैध धंदे सुरू. अवैध व्यवसायांना पोलिसांचा वरदहस्त असल्याची शंका. खोकल्याचं औषध समजून कीटकनाशक प्यायल्यानं आमजाई व्हरवडे इथल्या अकरा वर्षाच्या वेदांत अशोक पाटील याचा दुर्दैवी मृत्यू. आणि घनकचरा आणि जैववैद्यकीय कचरा एकत्रित ठेवल्याबद्दल महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून सीपीआरच्या ठेकेदार कंपनीवर दंडात्मक कारवाई. गुन्हा दाखल करण्याऐवजी पन्नास हजार रुपयांचा दंड.